उच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीश पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर लगेचच ॲक्शन मोडमध्ये आल्याचे पाहायला मिळत आहेत आणि त्यांनी महाराष्ट्रातल्या खास करून मराठा आरक्षणासंदर्भातल्या ज्या याचिका प्रलंबित आहेत त्या तात्काळ सुनावणीस घेऊन त्याचा निकाल लावण्यात यावा अशा पद्धतीच्या सूचना ज्या आहेत त्या मुंबई हायकोर्टाला दिलेल्या आहेत. आपल्याबरोबर ॲडव्होकेट Gunaratna Sadavarte आहेत की ज्यांनी या मराठा आरक्षणाच्या याचिकेला आव्हान दिलं होतं. आता सुप्रीम कोर्टानं असं म्हटलेलं आहे, काय भूमिका असणार आहे तुमची?
माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे मुंबई उच्च न्यायालयाला निर्देश दिलेले आहेत की तातडीने जे आहे मराठा आरक्षणाच्या स्थगितीची केस जी आहे निकाली काढण्यात यावी. त्याचं कारण असं आहे की निकालाच्या बाबतीमध्ये अनेक दिवसापासून जे निकाल प्रलंबित आहे, स्थगितीच्या बाबतचा निकाल प्रलंबित आहे मराठा आरक्षणाच्या, आणि त्याबाबत निर्णय होत नाही आहे. हजारो खुल्या वर्गातल्या विद्यार्थ्यांवर अन्याय होत आहे आणि त्यामुळं विद्यार्थी मागच्या वेळेस मेडिकलच्या प्रवेशाच्या बाबतीमध्ये त्या प्रवेशाच्या अगोदर निकाल लावा अशी विनंती करण्यात आलेली होती. दोन मुख्य न्यायमूर्ती मुंबई उच्च न्यायालयात होऊन गेले, परंतु निकाल काही लागलेला नाही. स्थगितीच्या बाबतीत, स्टे देण्याच्या बाबतीमध्ये मराठा विद्यार्थी खुल्या वर्गातही येतात, मराठा विद्यार्थी EWSमध्ये येतात, मराठा विद्यार्थी SEBCमध्ये येतात आणि मराठा विद्यार्थी 10% मराठ्यांच्या आरक्षणात येतात. ह्यापूर्वी देखील जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य या केसमध्ये म्हणजे आरक्षण अवैध ठरवलं होतं, असंविधानिक ठरवलेलं होतं. आता तरी वैद्यकीय प्रवेशाच्या अगोदर, अभियांत्रिकी प्रवेशाच्या अगोदर निकाल लावा असं मान्य सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे निर्देश दिलेले आहेत.
नाही, परंतु यापूर्वी जे मुंबई हायकोर्टाचे जे मुख्य न्यायमूर्ती आहेत देवेंद्र उपाध्याय यांच्यासमोर सुनावणी पूर्ण पार पडली होती, परंतु त्यांची बदली झाल्यानंतर पुन्हा नवीन जे मुख्य न्यायमूर्ती आले आराधे, त्यांच्याकडे अजून खंडपीठच तयार झालेलं नाही. अशा परिस्थितीत हे कसं काय होईल?
बघा, दोन माननीय मुख्य न्यायमूर्ती होऊन गेले मुंबई उच्च न्यायालयाला, परंतु खुला वर्गसुद्धा एक संविधानाच्या अधिकारासोबत आहे, ते सुद्धा सिटीजन्स आहेत. खुल्या वर्गावर अन्याय झाला नाही पाहिजे. ब्राह्मण असेल, वैश्य असेल किंवा खुल्या वर्गातल्या जे जे खुल्या वर्गामध्ये मोडतात, म्हणजे गुणवत्ता प्राप्त असतात ते सुद्धा खुल्या वर्गात मोडतात, त्यांना न्याय मिळाला पाहिजे असं सर्वोच्च न्यायालयाकडे ज्यावेळेस विद्यार्थ्यांनी गाऱ्हाणं मांडलं त्यावेळेस उच्च न्यायालयाने स्पष्टपणे निर्देश दिलेले आहेत की मराठा आरक्षणाच्या स्थगितीच्या बाबतीमध्ये तातडीने सुनावणी व्हावी.
एकूणच या सगळ्याबाबतची तातडीनं सुनावणी व्हावी आणि आम्ही त्यासाठी तयार असल्याची भूमिका ही सदावर्ते या ठिकाणी मांडताना दिसत आहेत. मंगेश पेडामकरसह गोविंद तुपे, Zee 24 Taas, Mumbai.
Zee 24 Taas.